कांबीत भव्य दिव्य मिरवणुकीने विश्वासानंद महाराज पालखी सोहळ्याची सांगता झाली आहे. श्री विश्वासानंद महाराजांच्या समाधी म- सोहळ्याची कांबीतील नगर प्रदक्षिणेने सांगता झाली आहे. सोहळ्याची वैशिष्ट्ये म्हणजे बैलगाडी प्रवास, लहान थोर सर्वात जास्त तरुण सहभागी असणारा हा पालखी सोहळा आहे. वीस पंचवीस वर्षापासून अखंडपणे अन्नदान तयारी ते वाटप सेवा देणारी ज्ञानमंदिर कमिटी सद्गुरू विश्वासानंद महाराज यांच्या पालखी सोहळ्याची व रथाची पिंपरी राजा येथून आल्यावर कांबी येथे भव्य दिव्य मिरवणुकीने सोहळ्याची सांगता करण्यात आली. कांबी गावामध्ये दिंडी दाखल होताच भक्तिभावाने स्वागत करण्यात आलंय. यावेळी रस्त्यावर सडा रांगोळी काढून दिंडीचं स्वागत करण्यात आलं. हाची देही हाची डोळा हा क्षण अनुभवलाय भाविकांनी सद्गुरू विश्वासानंद महाराजांचा सोहळा. श्री सद्गुरू विश्वासानंद महाराजांच्या एकशे बाराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त कांबी ते पिंपरी राजा पायी दिंडी सोहळ्याचं गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी कांबी येथून प्रस्थान झालं. मुक्काम नांदर येथून करून दुसरा मुक्काम आडूळ येथे करण्यात आला व तिसऱ्या दिवशी पालखी सोहळा पिंपरी राजा येथे दाखल झाली. बीजे निमित्त श्री विश्वासानंद महाराज समाधी अभिषेक करण्यात आला व सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी सोहळ्याची पिंपरी राजा येथे नगर प्रदक्षिणा पार पडली. तीन मार्च रोजी कालाच्या कीर्तनानंतर पालखी सोहळा पुन्हा कांबीकडे रवाना झाला. पहिला मुक्काम खातगाव येथून करून दुसऱ्या दिवशी कांबी येथे पोहोचून संध्याकाळी पालखीची भव्य दिव्य नगर प्रदक्षिणा पार पडून पालखी सोहळ्याची सांगता झाली. या पालखी सोहळ्यात जास्त प्रमाणात तरुण वर्ग पाहायला मिळालाय.
आता मी पस्तीस वर्षापासून महाराजाला येतो. मला महाराज पावलेले, त्याच्यामुळे मी मरेपर्यंत महाराजाला सोडणार नाही.
बर.
त्याच्यामुळे जवळ येता येता तवर पायी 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 येत असतो, मी पायी जात असतो, पायीवारी असते माझी. तिथं मी महाराज दर्शनाला रोज जात असतो.
प्रतिनिधी maharashtra news, Shevgaon.